खानदेशी मसाले वापरून झणझणीत अशी पौष्टिक शेवग्याच्या शेंगांची भाजी. पण बाजारातनं शेवग्याच्या शेंगा कशा प्रकारे निवडाव्या तर बघा, शेंगा या ताज्या, हिरव्या आणि न तुटलेल्या निवडायच्या बरं का. शेवग्याच्या शेंगांवर डाग, सुरकुत्या आणि काळ्यापणा नसला तर समजायचे की आपल्या शेंगा या ताज्या आहे. म्हणजेच त्यांना थोडं वाकून बघितलं तर त्या लवचिक आणि जड जर वाटल्या तर समजायचं की आतून भरदार आहे, म्हणजे त्यात भरपूर गर आहे. तर अशा शेंगा निवडल्यास जास्त दिवस टिकतात आणि चवीला देखील उत्तम लागतात बरं का. तर बघा, आता शेवग्याच्या शेंगा तर निवडलेल्या आहे, यांचे सर्व सालं काढून घेतले. नंतर आता सर्व सालं काढून झाल्यानंतर आपल्याला यांना धुवून घ्यायचं आहे एका पाण्याने आणि त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये किंवा कुकरमध्ये देखील तुम्ही पाणी उकळायला ठेवा. म्हणजे पाण्याला उकळी आली की आपण त्यात या धुतलेल्या शेंगा घालायच्या आहे. तर बघा, आता पाण्यातनं बऱ्यापैकी वाफ निघत होती तर मी इथे ह्या शेंगा घातलेल्या आहे आणि यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्या शेंगा या लवकर शिजतील आणि मिठामुळे चव देखील छान येईल. तर बघा, अगदी किंचित अशी मी हळद घातलेली आहे. हळद घातल्यामुळे शरीरासाठी फायदेशीर तर आहेत, जसे की रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचन सुधारते. त्याच्या व्यतिरिक्त शेंगांचा जो हिरवापणा आहे तो जास्त वेळ टिकून राहील. तर बघा, आता आपण मसाले भाजूया. तर मसाले भाजताना त्याचा सुगंध आणि चव ही अप्रतिम होते. मसाला तयार करण्याची अधिक माहिती हवी असल्यास आणि मी मसाले कोणते कोणते वापरते आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझ्या फणसाच्या भाजीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यात डिटेलमध्ये मी मसाल्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर माझा मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याला थोडं थंड करून घेईल आणि थंड झालेल्या मसाल्यांमध्ये आता आपल्याला काही पदार्थ ॲड करायचे आहे. हे सर्वांच्या घरात अवेलेबल असतातच. हे सर्व पदार्थ ॲड करून मसाला अगदी चिकन असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जर चिकन वाटला जात नसेल तर त्यात थोडं थोडं पाणी ॲड करून मसाला मिक्सरला पुन्हा पुन्हा फिरवा, म्हणजे अगदी चिकन असा मसाला वाटला जाईल. तर बघा मंडळी, मी इतर भाज्यांपेक्षा मसाल्याच्या भाजीला थोडं जास्तीचंच तेल घालते बरं का, म्हणजे तेलामध्ये आपले मसाले व्यवस्थित परतले जातात आणि भाजीला तेल खूप छान सुटतं, म्हणजेच भाजीला आपल्या तरी खूप सुंदर येते. त्याच्यामुळे आपल्या भाजीची चव अधिकच वाढते आणि दिसायला देखील खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसते बरं का ही भाजी. तर बघा, आता मस्त आपले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. जेव्हा आपल्या मसाल्यांना छान तेल सुटतं तेव्हा समजायचं की आपले मसाले हे आता व्यवस्थित परतून झालेले आहे. ही अगदी छोटी पण महत्त्वाची खूण आहे बरं का मंडळी. तर बघा, व्यवस्थित मसाले परतून झाल्यानंतर आपले जे चमच्याला लागलेले मसाले असतात ते व्यवस्थित परतल्यानंतर पटकन खाली पडतात आणि दाणे दाणे दिसतात मसाल्याचे, तेव्हा समजायचं की आपले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे. तर इथे शेंगा देखील छान अशा मऊसर शिजून झालेल्या आहे.
तर मी तुम्हाला हाताने दाखवते. तर बघा, शेंगांमध्ये गरही भरपूर आहे आणि मऊ देखील शिजून झालेले आहे. तर ह्या शेंगा आता आपण मसाल्याच्या भाजीत घातल्यानंतर भाजी शिजायला अगदी थोडाच वेळ लागणार आहे, म्हणजे बिलकुल 10 मिनिटांमध्ये आपली भाजी आता रेडी होणार आहे. तर आता आपण हे उकळलेल्या शेंगा आणि त्याचं पाणी आपण मसाल्यामध्ये घालणार आहे आणि मस्त भाजीला आता आपण शेंगांची फोडणी देणार आहे. तर बघा, भाजी आपल्याला मंद आचेवरच परतत ठेवायची आहे, म्हणजे भाजीला छान असं तेल सुटेल. जेवढी भाजी दिसायला सुंदर दिसते तेवढीच तिची चवही अप्रतिम आणि तिचे आरोग्यदायक फायदेही भरपूर आहेत बरं का आपल्या. तर तुम्हाला ते फायदे जाणून घेतलेलेच आहेत तुम्ही, जे माझे डिस्प्लेला दिसत आहेत. या थंडीच्या दिवसांमध्ये ही आरोग्यदायक भाजी आपल्या शरीराला उष्णता टिकून ठेवते, म्हणजे ऊर्जा देते, शिवाय हाडं मजबूती देते भरपूर कॅल्शियम असल्यामुळे. तर ही आरोग्यदायक भाजी आठवड्यातनं दोनदा प्रत्येकाच्या घरी झालीच पाहिजे. आणि ह्या शेंगा तुम्ही जितक्या चावून चावून खाल, जेवढा त्याचा रस काढाल तेवढी ती शेंगा गोड लागतात आणि तेवढेच तुमच्या शरीराला त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळतील. तर ही खानदेशी मसाल्यांची झणझणीत भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तिला मस्त कोथिंबीरने गार्निश केल्यानंतर तर अगदी सुरेख दिसते आहे. तर पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.